पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश लंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय दिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे दिलेश टनके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्राला झालेली आहे महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत कोविड सेंटरच्या आज सोडून चालवणार सापडला त्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भगवलं आज आमच्या बरोबर पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे किंबहुना पूर्वीपासून पवार साहेबांच विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाच त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा दगडत असताना साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी के केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतात मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही तर निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश पवार साहेबांच्या विचारधारेने तिथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे साथ के साथ <laughs> की निलेश लडके सारखे महाराष्ट्रात तरुण आहे नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल माझे वाच्य मी मागे घेत तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधीच्या कार्यक्रमाला जायचं आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे नेता ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो ठिकाणी ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा वाट आपण गेले कित्येक वर्षापासून असते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय पवार त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब संसद प्रवाने काम कसं करावं असं त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते ने ने आदरणीय खासदार अमोजी कोले साहेब दुसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी उवळ मार्गदर्शन करणारे आमचे आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि नेहमी मला एकदम बोलासारखं मार्गदर्शन करणारे आयकिया आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दंसुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकरे आमचे सहकारी मित्र श्रीवंत तालुक्याचे माझे आमदार राहू दादा जगताप आमचे सहकारी विधान सभेमध्ये आम्ही एकत्रित काम केलं आणि ज्यांनी ऊर्जा खात्याचा खऱ्या अर्थाने सर्व सामाजिक शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून फायदा झाला म्हणजे प्रत्येक बांधाव जाऊन त्या ठिकाणी पात्राचे सहकारी मित्र वर्तमान जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडे प्रवेश करताना मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी त्या केला आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज साहेबांकडं प्रवेश करतात आणि पवारसाहेबांचे विचारधारे बरोबरच मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवारसाहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवारसाहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता मी असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई एकमेकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवारसाहेबांच्या नावाने त्या आरोग्य मंदिर सुरू सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी ने साहेबांनी ने त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मुळं आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड या आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक मागच्या सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स बंद ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावकाना असणार आहे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाडी वस्तीला जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए सी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आत्ता आत्तापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी ॲम्ब्युलन्स नाही अशी एक अँबुलन्स अद्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे मुळा या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित मला दोन शब्द मांडण्याची संदी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो हो तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचार भारे बरोबर तुम्ही आधी होता आता पुढे राहणार आहात विचार भारे बरोबर आज पक्षात राहणार विचारधारा आणि पक्ष एकच ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असेल माझ्या सगळ्या पोस्ट पाहता माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात ना जागा मिळू शकत नाही मोहापोटी साहेबांसोबत टीका केली खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही होती म्हणजे आम्ही कुठल्या आज साहेबांच्या विचारधारे बरोबर विचार बहुजन समाजाचे सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जोडत आहे विचार मला आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुष्कल प्रकाशन महत्वाचे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असं काल पण होती त्यापेक्षा वेगळं काही म्हटलेलं आहे की तुम्ही जर पक्ष सोडला त्याचा तुमच्यावर कारवाई होईल तुमची आमदार पक्षांतर्गत बंदी कायद्या अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही माझ्या असे चर्चा पण नाही म्हणतात ना डोळ्याचा आणि कानाचं चार मोठं असतं असं असू मी प्रत्यक्षरित्या माझ्या झाल्यानंतर त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो ही किंमत चुटवण्याची तुमची तयारी आहे का असत काही गोष्टी एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बरं मी ह्या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक या ठिकाणी सगळी नेते मंडळी बसलेली त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा सु पाळायचा असतो त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेलं बरं

एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंधित एकदम भावासारखे संबंधित एकमेकाला त्या ठिकाणी अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि त्यांना हट्ट केला खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळापासून म्हणता की माझा भाऊ ये भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला मनाट्याला त्या ठिकाणी कार्य दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही आणि त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महान घेतले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्याच्या बाजून ते काय मला समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही

साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणीव अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही आजिदांसोबत गेला होतात का की साहेबांना होता सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आणि साहेबांची एकच आहे हे समजायला तुम्हाला इतका वेळ लागला त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज पण आहे उद्या पण आम्ही का विचारधारा सोडली

私やんは、うたきは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちあ私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私た तिथे दुसऱ्याचा धंदावाद्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि असे ठिकाणी मुंबईत काम करतात त्या सगळ्यांनी संगटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझे विचार अनेक वेळे विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना दिले त्यांना निर्णय देण्याचं काम करण्याच्या देखील केलं आणि अशांचं काम करणाऱ्या आणि अत्यंत सामान्यपणे पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही पाहतो आणि त्या त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचार समित आणि ते निर्णय झाल्याच्या नंतर त्यांनी पालच्या जनतेची सेवा ही अखाद्याप्रमाणे सामित केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्याचे झाले असतील असा नसते पण त्यांची मांजरीची जनतेशी होती आणि मांजीची जनतेशी जे होतात त्यांच्याची आमची साथ ही कायम असते अनेक लोक विरोधी पक्षाची असतात लोकांच्या लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो अधिक या ठिकाणी आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी फायदा राहील आणि काही आवश्यकता तर लागली आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे आणि सुने सोन्यांसोबत दिल्लीत दिसतील माझे आहे काय काम आहे चला थँक्यू पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं सो म्हटलात मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात ते क्लिअर ते निवडणूक आयुक्त ता दोन नवे नियुक्त केलेले त्या चौधरी त्याला आक्षेप घेतलेला आहे आपली काय त्याच्यावरती त्यांची ऑब्झर्वेशन काय असत केंद्र सरकारचे बंद आणि सुप्रिम कोर्टाचे शिस्तीमध्ये बदल केला आणि सुप्रिम कोर्टाचे जे जे त्याचा कमी केले आज विरोधी पक्ष देता एक आणि केंद्र सरकारच्या मंत्रीवडाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी ठरवते त्यांना त्या ठिकाणी नियोजन जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभा विचारधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी कधी करणार नाही आणि मोह यांच्या दोन प्रतिनिधी असल्यावर त्यांचं आहे आणि त्यामुळे हवं तसे नियुक्त होतील शंका नाही त्याचा काही खलासा करत नसतो नाही त्यांनी काही सांगितले नाही राजकारणाची एकूण चर्चा केली नाही त्यांनी फुलं काय करावं या सुद्धा असे बोलले नाही ते आम्ही अनिल यू